नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. व्हिडिओ चालू कर. नमस्कार, जय भीम. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. शिवशक्ती भीमशक्ती या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत शिवाजीराव म्हस्के. शिवशक्ती भीमशक्तीच्या माध्यमातून महाराष्ट्रभर त्यांचं भ्रमण चालू आहे. शिवशक्ती भीमशक्तीच्या माध्यमातून एक नवा विचार घेऊन ते महाराष्ट्रभर काम करतायत. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलशी बोलताना याबाबतची त्याने आपली भूमिका स्पष्ट केली. या मुलाखतीमध्ये ते काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
जय भीम, जय शिवराय. मी शिवाजीराव म्हस्के, राष्ट्रीय अध्यक्ष शिवशक्ती भीमशक्ती. आज कल्याण रेस्ट हाऊस या ठिकाणी पत्रकार तानाजी कांबळे यांच्यासोबत त्यांच्या कॅमेऱ्यासमोर बसलो आहे. शिवशक्ती भीमशक्ती म्हणजे काय? महाराष्ट्र राज्यामध्ये <clears throat> तमाम बहुजन समाज, आंबेडकरी अनुयायी, साळी माळी, तेली कुणबी, लोहार सुतार, आगरी कोळी, न्हावी तांबोळी, चर्मकार, बौद्ध, मराठा असा सर्व एकूण बहुजन समाज जो आहे तो वेगवेगळ्या पक्षामध्ये, वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये विखुरलेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाची घडी विस्कळीत झाली आहे. त्यामुळे शिवशक्ती भीमशक्ती हा कन्सेप्ट राजकीय दृष्टिकोनातून समाजाला समाज प्रगतीवरती नेण्यासाठी, सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी, राजकीय घडी बसवण्यासाठी उत्कृष्ट दर्जाचे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि त्यांच्यासोबत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार, या दोन्ही महापुरुषांच्या विचाराची सांगड घालत असताना या महाराष्ट्रात या समाजाला एकसंघ करण्याची संकल्पना शिवशक्ती भीमशक्तीच्या माध्यमातून मी राबवण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून समाजातील विषमता नष्ट होईल, समता प्रस्थापित होईल आणि या तमाम बहुजन समाजाला सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि राजनैतिक न्याय मिळेल अशा प्रकारची संकल्पना शिवशक्ती भीमशक्ती मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आणि म्हणून हे शिवशक्ती भीमशक्तीचं संघटन राज्यभर दौरे करून या शिवशक्ती भीमशक्तीचा प्रचार प्रसार करण्याचं काम जोरात सुरू आहे. महाराष्ट्रातील नगर, बीड, सातारा, सांगली, ठाणे, पुणे, औरंगाबाद, जालना, बीड, नांदेड अशा सर्व जिल्ह्यामध्ये माझे दौरे सुरू आहेत. सगळीकडे मिटिंगा, बैठका, सभा, संमेलनं चालू आहेत आणि या समाजाला एका विचारावरती आणण्याचा प्रयत्न सातत्याने सुरू आहे. जो की न्याय हक्कापासून वंचित झालेला आहे, परंपरेनं पिढ्यानपिढ्याचा त्याच्यावरती अन्याय झालेला आहे, अशा सर्व समाजाच्या थरातील लोकांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि मी आव्हान करतो की तमाम बहुजन समाजाने शिवशक्ती भीमशक्ती या नावाखाली एक संघ होऊन एक सामाजिक आणि राजकीय लढा लढण्यासाठी तत्परतेने सोबत येण्याची आग्रहाची माझी तळमळीची या समाजाला विनंती आहे की शिवशक्ती भीमशक्तीच्या नावाने आपण एकत्र यावे आणि ही विषमता दूर करावी, समता प्रस्थापित करावी, सर्व समाजाला न्याय हक्क मिळावा, सर्व समाजाचे सर्व प्रकारचे प्रश्न सुटावे, सामाजिक प्रश्न, शैक्षणिक प्रश्न, आर्थिक प्रश्न, राजकीय प्रश्न सुटावे आणि या महाराष्ट्रामध्ये जाती सलोखा बाळगावा, या महाराष्ट्रामध्ये शांतता राखावी, या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्राच्या राज्याला न्याय हक्क मिळावा आणि समान पातळीवरती सर्वांना न्याय प्राप्त होऊन इथे शांतता नांदावी अशी माझी सर्व जनतेला कळकळीची विनंती आहे. जय भीम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.